हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व लाडक्या ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझ्या कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर आज बघा माझं चालू आहे क्लिनिक, कारण मी आले होते स्कूलमधून त्यावेळेला घरामध्ये सगळा पसारा पडला होता, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळे कपडे वगैरे बघा आत्ता पाऊस चालू होता तर मुलीने साड्या वगैरे काढून आणल्या बाहेरच्या आणि तिला म्हणलं साईडला ठेव, मी ठेवते व्यवस्थित. तर ती म्हणली मी ठेवते आणि जाते क्लासला, मला क्लासला जायला उशीर होतो. तर ठीक आहे म्हणलं. तर बघा घरामध्ये ना गोळ्या औषधं एवढी पडली होती ना त्या काउंटरवरती टीव्हीच्या समोर सगळ्यांचे जे मुलीला बरं नव्हतं त्यावेळेला गोळ्या आणल्या तिथेच ठेवल्या होत्या. त्या परत मिस्टरांना बरं नव्हतं तर त्यांच्याही गोळ्या तिथंच होत्या. तर कसं आहे मला ह्या रविवारी जरा साफसफाई करायला टाईम भेटलाच नाही. म्हणलं आता जरा टाईम आहे, जरा लवकर आलो आहे. आज मंथ एंड असल्यामुळे ना माझ्या आज 4ला सुट्टी झाली, तर म्हणलं पटकन घर आवरायला घ्यायचं. तर बघा सगळ्या मिस्टरांचे कपडे तर एवढी ना सगळ्या दरवाजाच्या पाठीमागे सगळे कपडे अडकवलेली, सगळ्या हँगरला कपडे होते, जी धुतलेली नाही तिथे धुतलेली पण तिथेच होते, घडी करून आतमध्ये ठेवले. मग मी सगळे कपडे वगैरे त्यांचे काढले, घडी केले आणि आत कपाटामध्ये ठेवले. आणि नंतर ना मग म्हणलं बेड वगैरे आवरायचा म्हणलं, कारण दिवसभर मुलं बसतात त्याच्यावरती, ते काय आवरत नाहीत, ते आपल्यालाच कामं करावं लागतात. हे अशी सगळी कामं आपल्याला करायला लागतात. आणि कसं आहे ते दिवस मावळताना सगळं व्यवस्थित असेल तर बरं वाटतं, नाहीतर मग ते घरात असं वेड्यासारखं वाटतं सगळं. तर मग माझं कसं असतं, संध्याकाळ झाली ना सगळं स्वच्छता करायची. तर दरवाजा उघडून बाहेरचंही झाडून घेतलं, कारण सगळ्या घरामध्ये केस असतात आणि ते वाऱ्यानं बाहेर दरवाजाच्या बाहेर हे असतात, त्यामुळे मग मी बाहेरून पण झाडू मारत सगळा आणला. तर घरात एवढी केसं पडलेले असतात, दिवसभर मुलं झाडू मारतात, पण कसं काय माहिती कितीही झाडू मारा तर ते केसं सगळे साधे असे कुठेही जाऊन बसतात, कपाटाखाली जातात, बेडखाली जातात आणि पंखा चालू केला का बरोबर ते समोर असं येऊन फिरत राहतात आपल्याच. तर म्हणलं पटकन झाडू वगैरे मारायचा आणि लगेच म्हणलं. आणि ह्या पावसाने तर एवढा वैताग दिला आहे ना, कितीही गॅलरी स्वच्छ करा येईपर्यंत इतकी घाण झालेली असते ना गॅलरी, नको वाटतं. आणि त्यात पावसामुळे कपडे अजिबात वाळत नाहीत सगळे, बघा कपडेच कपडे झाले सगळ्या गॅलरीमधून. आणि आतमध्ये दोरी होती, मिस्टर आणि मुलाचे काय कपडेवरनं झाल्यामुळे मी ती रागाने तोडूनच काढली, म्हणजे कपडे वाळायलाच घालायला नको घरात, त्यामुळं मी घरात बांधलीच नाही अजून दोरी. तर ते सगळे बाहेर कपडे आहेत बघा सगळे तसे ओळणीवरती. तर म्हणलं आता पटकन पाणी ओढून घेतल्याशिवाय तर ही गॅलरी स्वच्छ होणार नाही, किती जरी पुसून घेतलं तर ही धूळ वगैरे निघत नाही. म्हणून मग मी काय केलं, पाणी ओतलं आणि एकदम असं सगळं पाणी ओढून घेतलं. लगेच कसं आहे ते पुसून घेण्यात ती लय वेळ जातो, त्यापेक्षा आपलं थोडंसं पाणी ओतायचं अर्धी बादली आणि पटकन ओढायचं, लगेच निघून जातं.
तोपर्यंत मिस्टरांची काय होती की मला चहा करून दे, अगं चहा करून दे. तर ठीक आहे म्हणलं, थांबा म्हणलं बनवते चहा. तर बघा आमचे सगळे चहा वगैरे आम्ही पेलो होतो. तर मिस्टर मागणं आल्यानंतर मग त्यांना म्हणलं थांबा तुम्हाला देते करून, आम्ही घेतलं आहे. तर सकाळची थोडी भाजी राहिली होती, ती पण गरम करून घेतली आणि पटकन चहाला ठेवलं. तर चहा उकळतोय तोपर्यंत म्हणलं किचन वगैरे पुसून घ्यायचं आहे म्हणलं, त्यांना चहा वगैरे द्यायचा आणि आपलं काम करत राहायचं, कारण भांडी वगैरे घासायचे आणि स्वयंपाकाला लागायचं. कारण आज मला जायचं होतं जरा थोडंसं बाहेर, मुलाला शूज वगैरे आणायचे आहेत, त्यामुळे बाहेर जायचं आहे. तर बघा चहा वगैरे घेतला आणि त्यांना चहा केलता, त्यातलाच मीही थोडा घेतला, कारण म्हणलं आता पावसाचा दिवस आहे, थंडी ही गारवा आहे, तर मी पण थोडा घेते म्हणून मग मी पण माझ्यासाठी केला होता थोडासा चहा. तर आम्ही दोघांनी चहा घेतला आणि बघा सगळी भाजीची वगैरे कडे सगळी रिकामी केली आणि सगळी भांडी एकदम धुवून घेतली आणि म्हणलं पटकन घासायची. तर भांडी वगैरे घासली ना तर आपल्याला स्वयंपाकालाही पटपट लगेच लागतं येतं. जर भांडी तशी खरकटे ठेवली ना तर मग ते तसंच राहतात जागेला, नंतर परत जास्तच पडतात, मग ते आपल्यालाच घासावी लागतात. तर बघा माझी भांडी वगैरे सगळं झालेले घासून आणि सगळी भांडी माझी घासून झाली. पाटी पण मी सगळी एकदम क्लीन करून ठेवली. कसं आहे आपल्याला क्लीन केलं ना स्वयंपाक करायला एकदम भारी वाटतं, त्यामुळे मला क्लीन किचन असलं ना स्वयंपाकही माझा पटपट होतं, त्यामुळे माझं किचन एकदम क्लीन झालेलं आहे. कसं आहे आपण असं जर स्वयंपाकाला लागलं अचानक कोणी येतं मग ते आपल्यालाच कसं तरी वाटतं, बाबा आपलं किचन खराब आहे, घरात खराब कसं तरी पडलेला पसारा आहे. मग कसं आहे कोणी यायची वाट बघायची आहे कशाला, आपल्यालाही बरं वाटलं पाहिजे आपल्या घरामध्ये, कारण आपला हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे असं म्हणतात. मग काय काम केल्याने काही होत नाही आहे, उलटं चांगलं असतं काम केल्याने, आपल्यालाच उलटं चांगलं वाटतं. तर काम करत राहायचं घरामध्ये किती का असेना, मग आपला हात सतत चालत राहायला पाहिजे. आरामाच्या टायमिंगला आरामच करायचा, कामाच्या टायमिंगला कामच करायचं, असं असतं माझं. मी जर आराम केला तर मग मी आरामच करते, उठत नाही काही कामाला. पण काम करायचं म्हणलं ना सगळं काम करायचं आणि बसायचं. आळस चढला ना अंगामध्ये ना तर तो ना बरोबर नाही, कारण आळस एकदा चढला का कामं कुठलीच होत नाहीत ना, स्वयंपाक होत नाही. कधी कधी आळस आला ना, एखाद्या रविवारी जर मला आळस आला ना तर स्वयंपाक मला नाश्तासुद्धा करायला नको वाटतं. रोज उठायचं स्वयंपाक करायचा, रोज उठायचं नाश्ता पाणी असंच करायचं, कधी आराम काही भेटत नाही. तर बघा मुलं काय प्रश्न विचारतील आपल्याला ह्याचा नेम नसतो. तर मला माझा मुलगा आला, मी कुकर लावला होता आणि भाकरीला लागले होते. मी भाकरी करत असताना त्याने आला आणि मला म्हणला, आई अगं म्हणला ही कुकर लावले म्हणला, जर ह्या कुकरमधली हवा जर आपण सगळी बंद केली बाहेर यायची, त्या हवेला बाहेर येऊच दिली नाही तर काय होईल? तर आता हा प्रश्न त्याने विचारला, तर मी त्याला सांगायचं काय, त्याला बाबा म्हणलं हा जर कुकरचा स्फोट झाला ना म्हणलं काय होईल नाही म्हणलं, आपण कोणी राहील का म्हणलं, इथं सगळं फुटेल की म्हणलं, सगळं कुकर फुटेल, सगळं काय होईल म्हणलं तुला माहीत आहे का?
मुलं काही प्रश्न विचारतात, त्यांची उत्तरं कशी द्यायची, कधी द्यायची काही कळत नाही. आणि माझ्या मुलाला तर बरेचसे प्रश्न पडलेले असतात, तो कधीही काहीही विचारतो. तरीही मी त्याला सविस्तर आणि चांगलंच उत्तर देते की जेणेकरून त्याला पटेल असंच उत्तर देते. तर बघा, मुलांसोबत गप्पा मार मारत माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. आणि माझं कसं असतं, मी स्वयंपाकात जरी असले ना, माझी मुलं सतत येऊन माझ्याजवळ येतात. मला राग येतो की तुम्ही सारखं काय येता किचनमध्ये, मी एकटी स्वयंपाक करत असते, तरी पण त्यांना नाही करमत. ते येतात, जरा थांबतात, माझ्याशी गप्पा मारतात आणि नंतर ना मग जातात. तर ठीक आहे, असते त्यांना आवड, त्यांना बरं वाटतं जरा आईपाशी आलं, गप्पा मारल्या, शाळेत काय झालं काय नाही, कोण काय बोललं काय, हे सगळे सांगतात. तर मग ते आपण शांत ऐकून घ्यायचं फक्त त्यांचं, हो बरं ठीक आहे असं तसं त्यांना बोलावं लागतं. नाही उत्तर दिलं तरी मी त्यांना असं वाटेल की बाबा आपण एवढं सांगतो, आईला काय ऐकायला इंटरेस्ट नाही असं नाही. मी त्यांना विचारलं ना तर लक्ष नसलं ना तरी पण मी व्यवस्थित त्यांना बोलते. कधी कधी कामातून माझं लक्ष नसतं त्यांच्याकडे, मला म्हणतात आपण एवढं बोलतो आईला पण आईचं काही लक्ष नसतं. माझं कसं असतं, कामाला लागलं ना त्या कामाच्याच नादात असते मी. तर बघा, माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. म्हणलं पटकन आवरायचं आणि लगेच जायचं. म्हणलं बाहेर मुलाला शूज वगैरे आणायचे, कारण आज त्याच्या स्कूलमधल्या मुलांना ना सरांनी बूट नाही आहेत म्हणून बाहेर काढला आणि बिना चप्पलचं चालायला लावलं होतं. तर मग तो म्हणला मला उद्या शाळेत जायचं आहे, तर मग मला बूट पाहिजेत, नाहीतर मी उद्या जाणार नाही. तर ठीक आहे बाबा म्हणलं जाऊया पटकन आणि आणूया. तर मग मी त्यासाठीच आवरत आहे बाहेर जाण्यासाठी. तर बघा, माझं आवरून वगैरे झालेलं आहे सगळं.
हाय हॅलो नमस्कार. तर बघा, माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आज मुलाने सांगितलं की आई मला बूट पाहिजेत, तर मला बूट नाही आहेत. सरांनी आज वर्गाच्या बाहेर काढलं होतं बूट नसल्यामुळे. तर मग आता ह्याला आम्ही बूट आणायला चाललेलो आहे. तर चला जाऊया बाहेर. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत करेक्ट 9 वाजलेले आहेत घड्याळामध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहे बाहेर, चला.
भाजी केलीच नाही.
आ
तर आम्ही शूजच्या दुकानात आलो आहे आणि आज सोमवार असल्यामुळे वडगावमध्ये सगळी चप्पलची दुकानं बंद होती. तर मग आम्ही धायरीमध्ये गेलो. धायरीमध्ये ह्या दुकानात गेल्या वेळेस पण आम्ही ह्या दुकानातूनच चप्पल नेली होती. तर म्हणलं इथं उघडा आहे, इथूनच घेऊन जाऊया. तर मग त्याला शूज घेतले आम्ही बघा.
व्यवस्थित खूप छान चपला वगैरे लावल्या होत्या तिथे. मला मिस्टर म्हणत होते, तुला कुठली चप्पल घ्यायची असेल तर घे. तर मी म्हणलं नको म्हणलं, मला आत्ताच नवीन चप्पल घेतली, कशाला उगाच म्हणलं पैशाला खर्च राहू द्या, मुलांनाच घ्या म्हणलं आणि चला. तर मग आम्ही निघालो तिथून. निघाल्यानंतर त्यांना म्हणलं उद्याच्याला आपल्याला भाजी
खा, मला नको आहे पाणीपुरी. हा, त्या दोन पुरींना पण घ्या. होय, त्या दोघींना पण घ्या की. का? मी दाखवते त्यांना व्हिडिओ म्हणून तर का.
तर मिस्टरांना पाणीपुरी घ्या म्हणल्यानंतर मला म्हणले बाहेर खाण्यात मज्जा आहे, बांधून काही घ्यायची नाही वगैरे, ते किचका राहू दे तिला त्यांना आपण दाबेली घेऊया. तर ठीक आहे म्हणलं. तर मग मी जात भाजीला घेतलं, कारण मला सकाळी भाजी पाहिजे होती. तर बघा भाजी तर एवढी महाग झाली ना, सगळ्या भाज्या 30 रुपये पावशेर. मग मी वांगे पावशेर घेतले, ढोबळी मिरची पावशेर घेतली, थोड्याशा मिरच्या घेतल्या. म्हणलं मिरच्यांचा ठेचा बनवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा म्हणलं, कारण माझ्या काल मुलीने मला ठेचा मागितला म्हणून मी आज मिरच्या घेतल्या. तर आम्ही घरी आलेलो आहे. तर बघा 10 वाजलेले आहेत बरोबर, 9ला गेलेलो, 1 तास आमचा बाहेर गेला. बघा बाहेरून आलो तर मुलींनी जेवण वगैरे काही केलं नव्हतं, म्हणल्या पटकन आमचीच वाट बघत बसल्या होत्या त्या जेवायच्या. तर इथे दूध पिशवी वगैरे भाजी वगैरे सगळं घेऊन आलो. तर म्हणलं सकाळच्या भाजीची तयारी करायला पाहिजे म्हणलं, म्हणून त्यासाठी मग मी छोले भिजत घातले, कारण मुलांना ढोबळी मिरची आणि वांगे आवडत नाहीत, त्यांना अशा भाज्या आवडतात. तर मग मग म्हणलं चला म्हणलं उद्या सकाळी छोलेची भाजी करायची म्हणून छोले भिजत टाकले आणि सगळेजण मिळून जेवायला बसलो. तर बघा हा होता माझा आजचा ब्लॉग. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका, कारण माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर धन्यवाद.